Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी पवार गटाच्या शहराध्यक्षपदी खरटमल, नाना काळे, तौफिक शेख कार्याध्यक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांची तर कार्याध्यक्षपदी नाना काळे, तौफिक शेख यांची निवड झाली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी टेंभुर्णी येथील मेळाव्यात नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे दिली. पवार गटाचे नेते भारत जाधव यांनी 4 दिवसांपूर्वी पदाचा राजीनामा दिला होता. नव्या शहराध्यक्षपदाच्या शर्यतीत सुधीर खरटमल, नाना काळे, तौफिक शेख यांचे नाव होते. या निवडीमध्ये माजी महापौर महेश कोठे यांची भूमिका महत्त्वाची ठरली. कोठे यांनी सुधीर खरटमल यांच्या नावाची शिफारस केली. त्यानुसार ही निवड झाल्याचे पवार गटातील नेत्यांनी सांगितले. काळे आणि शेख यांना कार्याध्यक्ष करण्यात आले. राष्ट्रवादीत प्रथमच 2 कार्याध्यक्ष नेमण्यात आले आहेत. माजी शहराध्यक्ष भारत जाधव यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. यावेळी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.